नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्नेहा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग एकदम स्पेशल आहे माझ्यासाठी आणि आम्ही निघालो होतो बाहेर. संध्याकाळचे 3:30 वाजले होते आणि बाहेर कुठे जाणार आहे ते मी तुम्हाला पुढं कंटिन्यू दाखवणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आम्ही आलो होतो शोरूमला आणि आम्ही सध्या बुलढाण्यामध्ये आहे, तुम्हाला सर्वांना माहीत असेल. तर बुलढाण्याचे टाटा शोरूम आहे, तिथे आम्ही कार बघायला आलो होतो. तर बुक केली की नाही ते मी तुम्हाला नंतर सांगेलच. तर हे बघा, भरपूर अशा गाड्या होत्या इथे. आम्ही बघितली होती पंच.
तर पंच गाडी ही बुक केलेली आहे आम्ही आणि इथं 2-3 दिवसात त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेलच. 2-3 दिवसात त्याची डिलिव्हरी पण आहे.
आणि इथे आमची मस्ती चालूच होती बघा, जिथे जावं तिथे आमची मस्ती काही थांबतच नाही. नॉनस्टॉप जिथे जाऊ तिथे मस्ती चालूच असते. आणि मिष्टी जसं करेल तसं वीरला करायचं असते. दोघं भाऊ मिळून एवढे परेशान करतात ना की खूप जास्त. हा बघा, <laughs> झालं का वीर? नंतर शोरूममधून निघालो घरी जायला आणि अधेमध्ये थोडंसं मिष्टीला एकदम कपडे वगैरे घ्यायचे होते, तर त्याच्यासाठी थांबलो पण होतो. पण नंतर तिथे काही शूट वगैरे काही केलं नाही. हां मिष्टी, दीदीला सांग, मग दीदीला सांग.
दीदी, मम्मी, मम्मी.
<laughs> मम्मी आहे, मम्मी. समजत नाही का तुला? मम्मी आहे. बस. हॉटेलमध्ये नाही चालले पप्पा, ऑफिसमध्ये गेले. काय वीर? मम्मी आहे मम्मी. चला. काय ते बघ वीर कसा जातो टुपुक. चलो वीर, हळू हळू. Bye bye Mishti. उघड.
काय मिस्टी लागलं मग? मग हा <laughs> काय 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 व्यवस्थित सांग. हॉटेलमध्ये जायचं. थांब मी उघडते बेटा. नंतर असं चालू होतं आमचं रुटीन. बघा घरात आलो आहे, मिशी खूप रडली. मिशीच्या पप्पाने तिला सांगितलं जाताना, ऑफिसमध्ये जाताना की मी हॉटेलमध्ये जेवण करायला चाललो, तुम्ही घरीच थांबा. तर तिला असं वाटलं पप्पा खरंच चालले की काय, तर ती खूप वेळ रडली. आणि नंतर हे बघा मी झाडू मारत होती आणि वीरेनं उतरतच नव्हता, पाठीवरच जाऊन बसला आहे म्हणे, उतरायचंच नाही म्हणे. संध्याकाळ झाली होती. नंतर मी घरी आल्यावर दिवे वगैरे घासून घेतले. आज दीप अमावस्या होती, त्याच्यामुळे देवांची पूजा वगैरे करायची होती. त्यानंतर झाडू मारला, घरं पुसले. आणि हा बघा वीर खूप मस्ती करतोय आजकाल, नको ते कामं करून ठेवतोय. तर घरं वगैरे पुसून झाले. नंतर मी कणिक मळायला घेतली, कारण की कणकेचे दिवे करायचे होते 5. आणि साईडला मला माझ्यासाठी चहा आणि वीरसाठी आणि मिष्टीसाठी दूध ठेवलं होतं. तर खूप दिवसांनी आज चहा केला होता. आता मी संध्याकाळचा चहा बंदच केला आहे, ॲसिडिटीचा त्रास होतो आहे म्हणून. तर हे बघा आता पूजा करायला घेतले देवांची. तर सर्वात आधी देवाजवळचा दिवा लावून घेतला आणि बाकीचे पूजा नंतर मांडणार होत, कारण की ते थोडंसं लांब पडणार होतं नंतर. असं दिवा ठेवायला देवाजवळ, त्याच्यामुळे देवाचा दिवा आधी लावून घेतला आणि देवासमोरच नंतर मग पाट टाकून पूजा केली. तर दोघं भावाची मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती. आमचं वीर तर कुठल्याही याच्यात मी असले ना तिथे कधी कशाला कशाला हात लावतच राहतो. तर ज्या कामाला मला 5 मिनिट लागायचे तर त्या कामाला मला 15 मिनिट लागतात तो असला की. म्हणून मी जे काही काम असते ना असे एक्स्ट्राचे ते तो झोपल्यावरच करायचा प्रयत्न करते, कारण की मला माहिती असते की एकतर मग पूर्ण घरभर पसारा होईल किंवा मग डबलचा वेळ लागेल. त्याच्यामुळे लहान मुलांचं तसंच असते. आता लहान मुलं नाही करणार तर कोण करणार असं. तर सर्वात आधी मी दिव्यांच्या खाली तांदूळ टाकून घेतले आणि सर्व दिवे ठेवून दिले तांदूळवर. आणि नंतर आंब्याचे पानं घेतले आणि त्याचा गणपती आणि सुपारीचा गणपती ठेवला त्याच्यावरती. ॲक्च्युली असं म्हणतात ना, गणपतीची पूजेशिवाय कुठलीच पूजा सफल नसते. तर गणपतीची पूजा करून घेतली छान.
आणि मध्ये वीरने इकडे रांगोळी वगैरे सांडवली होती, बरंच काही काही तांदूळ पण सांडवायला घेतले होते, अष्टगंध कुंकू ते पण सांडवलं होतं माझ्या मागे बसून. आणि इथे आता मला एक एक वाती कुठून कुठून काढून देत होता तो, म्हणजे डब्बा आहे देवघराच्या मागे एक ठेवलेला मोठा वातींचा, त्याच्यातला एक एक वाती काढून देत होता. मी ऑलरेडी सर्व सामान ताटामध्ये काढलेलं होतं, तरी पण तो असंच करतो मध्ये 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 मध्ये. तरी ते मी वातींना हळदी कुंकू लावून घेत होती. आमच्या सासूबाईंनी सांगितलं होतं मला असं की या वातींना पण कुंकू लावत असतात म्हणून. त्याची मस्त पूजा वगैरे मांडून घेतली आहे. नंतर मी तुम्हाला दाखवलं. इथे बघा मिष्टीची पण लुडबुड चालू होती. मिष्टीची तब्येत बरी नव्हती, तिला ताप आला होता, तर त्याच्यामुळे तिला थंडी वाजत होती आणि ती सगळीकडे ते ब्लँकेट घेऊन फिरत होती. आणि तरी पण तिला इथे येऊन माझ्यासोबत काहीतरी करायचंच होतं. तिला म्हटलं थोडा वेळ जाऊन झोप, तर नाही, इथे मध्ये मध्ये करायचंच आहे. आणि वीर बघा कुठून जागा दिसते आणि कुठून मी इकडे जातो का तिकडे जातो, काही ना काही उचलायचा प्रयत्न करतच असतो तो. हे बघा मिष्टी कॅमेऱ्यासमोर येऊन बसले आहे. तिला म्हटलं थोडी साईडला बस, मग नंतर इकडे येऊन बसले. तर सावरून झालं आणि मुलांना पण ह्या दिव्याने ओवाळलं होतं, पण ते काही शूट वगैरे करता आलं नाही, कारण की शूट करायला कोण नव्हतं. आणि मोबाईल असं ठेवून म्हटलं ना तर वीर लगेच पाळते, खाली जर ठेवायचं म्हटलं तर त्याच्यामुळे काही शूट केलंच नाही, उशीर पण झाला होता. जवळपास 7 वाजता मी दिवे वगैरे पूजा करून झाली होती माझी 7:15ला. तेव्हा मस्त रांगोळी वगैरे काढून घेतली. रांगोळी तर वीर ठेवतच नाही, देवाजवळ पण ठेवत नाही. पूजा करून झाली आहे माझी बघा. काय देऊ बेटा? नको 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 नको.